पिंपरी चिंचवड शहरातील नवीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी 20 एप्रिल रोजी पदभार स्वीकारले असून त्यांनी पोलीस आयुक्त पदाचे सूत्र तत्काळ हाती घेतले होते. तसेच आता पोलीस आयुक्तांकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पोलीस ठाण्यात तक्रार न घेतल्यास नागरिकांना थेट व्हॉट्सअपवर तक्रार नोंदवता येणार आहे. नागरिकांसाठी पोलीस आयुक्तांकडून 8 मे रोजी व्हॉट्सअप क्रमांक जाहीर करण्यात आला आहे. हा क्रमांक सर्व पोलीस ठाण्यांमध्ये लावण्यात आले असून पोलीस स्टेशनमध्ये जर तक्रार घेतली नाही तर ती तक्रार 9307945182 या नंबरवर व्हॉट्सअप करावी असे पोलीस ठाण्यात फलकांवर नमूदही करण्यात आले आहे. तसेच स्थानिक पोलिसांनी दखल न घेतल्यास या नंबरवर व्हॉट्सअप करा असे आवाहन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी नागरिकांना केले आहे. पोलीस आयुक्तांच्या या निर्णयामुळे पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांचे आता धाबे दणाणले आहे. नागरिकांसाठी ही सुविधा कार्यक्षम ठरणार आणि आता तक्रारची दखल न घेतल्यास नागरिकांना स्थानिक पोलिसांवर अवलंबून राहण्याची आवश्यकता देखील नाही पडणार. तसेच पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येक तक्रारदारांच्या तक्रारींचं निराकरण करण्यावर भर दिला जाणार आहे असे पोलीस आयुक्तांकडून सांगण्यात आले आहे.